नमस्कार, जय भवानी, जय शिवशक्ती. सगळ्यांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि अजून एक सगळ्यांची मी मनापासून माफी मागते, कारण गेल्या काही महिन्यापासून मी यूट्यूबला अजिबातच ॲक्टिवेट नाही आहे. पण तरीसुद्धा तुम्ही सगळ्यांनी मला सपोर्ट दिलात. तुम्ही मला इंस्टाग्राम आणि फेसबुकला येऊन रोज डी एम केलेत की तुम्ही आत्ता यूट्यूबला ॲक्टिवेट का नाही आहात. तर रिझन एवढंच की माझं थोडंसं टेक्निकल इश्यू चालू होते, त्यामुळे मला वेळ मिळत नव्हता. पण मी सगळ्यांना आज प्रॉमिस करते की माझे डेली ब्लॉग्स असतील किंवा अ, आता नेक्स्ट नवरात्री आहे किंवा गणेश विसर्जन आहे, देखावे आहेत, त्या प्रत्येक गोष्टीचं मी तुम्हाला ब्लॉगिंगमध्ये सगळ्या गोष्टी नक्कीच एक्सप्लोअर करेल. तर अ, आजची सुरुवात करूयात आपण. आज आपण करणार आहोत पुण्याचे मानाचे पाच गणपती. पाच गणपती आज ही माझी फ्रेंड आहे नीतू, तिच्यासोबत आपण करणार आहोत. पण सर्वप्रथम आधी पेटपूजा. तर खूप जोराची भूक लागली होती, त्यामुळे सगळ्यात आधी आम्ही कसबा पेठमध्ये आम्ही नाश्ता केला आणि त्यानंतर लगेच आपण सुरुवात करणार आहोत पहिला गणपती, तो म्हणजे आहे कसबा गणपती. असं बोलतात की राजमाता आपल्या जिजाऊ ज्यावेळेस लाल महालात आले त्यावेळेस ते गणपतीची मूर्ती शोधत होते, I mean मंदिर शोधत होते. त्यावेळेस त्यांना या गणपतीची माहिती हाती आली आणि त्यांनी इथे येऊन स्वतः पूजा केली. आणि अजून बराचसा काही या गणपतीच्या मागे इतिहास आहे. तर अ, सग सर्वप्रथम आधी आपण दर्शन करूयात. अ, माझं नशीब खूप थोर की गणेश उत्सवाच्या या दिवशीसुद्धा मला गर्दी कमी मिळाली आणि हेच रिझन आहे. पुढचे सगळेच गणपती मी तुम्हाला अगदी जवळून दर्शन करवणार आहे. खूप सुंदर मूर्ती आहे, छोटी मूर्ती आहेत, पण हा याचं डेकोरेशन अतिशय भव्य आहे. तुम्ही पाहू शकता. अ, अगदी जवळून दर्शन झालंय. मानाचा हा आपला पहिला गणपती आहे, कसबा गणपती. आणि यानंतर आपण त्याच्यासमोर असलेलं एक अ, अजून एक आहे, ते म्हणजे कसब्याचं ग्रामदैवत. त्याला आपण कसबाचा पण गणपती बोलू शकतो. ते मी तुम्हाला आता दाखवेलच. बाप्पाकडे मी प्रार्थना करून इथून आता निघत आहे आणि समोरच आहे हे बघा ग्रामदैवत कसबा गणपती. अ, हे पण खूप सुंदर अशी मूर्ती आहे. खूप छान पद्धतीने अ, पारंपरिक पद्धतीने ह्या मूर्तीला सजवलेलं आहे. इथे याची पूजा चालू होती आणि जेवढं मला शक्य झालं तेवढं मी कॅप्चर केलं. बाप्पाला नमस्कार केला. तुमच्या सगळ्यांसाठी, माझ्यासाठी चांगल्या काही गोष्टी विशेष मागितल्या आणि इथून आता आपण निघत आहोत आणि दुसऱ्या गणपतीकडे आपण जाणार आहोत. अ, जाता जाता जे काही मला देखावे आवडले ते मी सगळे कॅप्चर करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतेय. आणि एक छोटीशी टिप मी देऊ इच्छिते, जर तुम्ही आत्तापर्यंत इथे ब्लॉग माझा पाहताय तर जर तुमच्यासोबत कोणी वयस्कर लोकं असतील किंवा लहान मुलं असतील ज्यांना गर्दीपासून तुम्हाला असं वाटतंय की थोडं लांब ठेवावं, पण तुम्हाला दर्शन पण करायचं आहे, तर त्याच्यासाठी एक मी तुम्हाला टिप देते की सोमवार ते शुक्रवार या मधल्या दिवसाचा टायमिंग तुम्ही निवडा आणि बारा ते एकच्या दरम्यान तुम्ही इथे पुण्यात यायचा प्रयत्न करा. कारण इथे मोस्ट ऑफ the time त्यावेळेस गर्दी कमी असते. ढोल पथकसुद्धा काही काही मंडळ त्यावेळेस ठेवतात, त्यामुळे तुम्हाला सगळ्या गोष्टींचा आनंद घेता येईल. हे पहा, इथे लहान मूलसुद्धा आहे. कुठेच धक्काबुक्की होत नाही, शक्यतो पुण्यात नाही होत, पण तरीसुद्धा रात्रीचं येणं टाळा जर तुमच्यासोबत जर ही लोकं असतील तर. भाऊसाहेब रंगारीकडे आपण निघालेलो आहोत आणि तुम्ही सर्वप्रथम आधी ढोल ताशा पथकाचा आनंद घ्या.
आता मी काही बोलायच्या आधी तुम्ही ढोल पथकाचा
त्यानंतर आपण पुढचं दर्शन करूया. आनंद घ्या.
हे बाप्पा आहेत आपले भाऊसाहेब रंगारी. अतिशय सुंदर देखणी मूर्ती आहे. तुम्ही दुसऱ्या गणपतीकडे जाताना या गणपतीचं आवर्जून दर्शन घ्या. अतिशय सुरेख पद्धतीने इथे डेकोरेशन सुद्धा केलेलं आहे. भाऊसाहेब रंगारी असतील, आपले दगडूशेठ हलवाई असतील किंवा शारदा गणपती असतील आणि असे खूप सारे मंडळ आहेत ज्यांच्या मूर्ती अतिशय भव्य आहेत, सुंदर आहेत, देखणे आहेत. तर प्रयत्न करा पाच मानाच्या गणपतींसोबत तुम्ही यांचं सुद्धा दर्शन घ्याल. आता आपण आलेलो आहोत मानाच्या या दुसऱ्या गणपतीकडे आणि याचं सुद्धा अगदी जवळून आपल्याला दर्शन करण्याचा योग आलाय. सो तुम्ही प्लीज करा. हा मानाचा दुसरा गणपती किती सुंदर आणि आकर्षक आहे. आता आपण वळतोय मानाच्या तिसऱ्या गणपतीकडे. तिसरा गणपती पण अतिशय सुंदर आहे, जो मला खूप आवडला, तो आहे गुरुजी तालीमचा. गुरुजी तालीमचा गणपती, त्याची मूर्ती अतिशय सुंदर वाटली मला. तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे सुद्धा आज गर्दी कमी होती, कारण मी असा टायमिंग निवडला की जिथे धक्काबुक्की कमी असेल, लोकं कमी असतील आणि अगदी व्यवस्थित पद्धतीने मला तुम्हाला ते दाखवता येईल. आता आपण मानाच्या चौथ्या गणपतीकडे निघालेलो आहोत. जाताना जे मला आवडलं ते मी दाखवलं. चौथा गणपती जो आपला आहे तो आहे तुळशीबागेचा. तुळशीबागेचा जो गणपती आहे मला खूप जास्त आवडला, कारण मला त्याची मूर्ती जास्त भव्य वाटली. मी आता तुम्हाला येणाऱ्या फुटेजमध्ये दाखवणारच आहे. अ, त्याची मूर्ती जी आहे ती एवढी भव्य होती. अ, म्हणजे आता तुम्ही पहा, हे अ, जाताना मला एक आवडलं जय हिंद मित्रमंडळचं, ते मी तुम्हाला दाखवते. आणि अ, यानंतर लगेच आपला तुळशीबागेचा गणपती अंदाजे ऐंशी किलो पर्यंत याच्या अंगावरती दागिने आहेत. आणि सर सगळ्यात जास्त जर मला जास्त रेखीव काही आवडलं तर ते आहे बाप्पाचे डोळे. डोळे बघत असताना मनात एक गाणं आलं की आंखें देखी तो मैं देखता रह गया. आवाज खूप खराब आहे, पण त्याच्या मागची भावना समजून घ्या. डोळे पहा तुम्ही. असं खरंच वाटत होतं की बाप्पा माझ्याकडे पाहतोय आणि मी मुद्दामून झूम करून तुम्हाला दाखवतीये, कारण खरंच खूप मनापासून हे फील होतं की बाप्पा आपल्याकडे पाहतोय. त्यासोबत हे एवढं सुंदर डेकोरेशन, म्हणजे अशी काही मी तुलना करत नाही, पण मनापासून जर मला कुठलं मंडळ आवडलं असेल किंवा देखावा आवडला, मूर्तीचं रूप जर जास्त मनाला भावलं असेल, तर ते या तुळशीबागेच्या आपल्या बाप्पाकडे बघून मन माझं खूप शांत झालं.
आणि यानंतर आपण वळतोय शेवटचा गणपती, पाचवा गणपती. आणि पाचव्या गणपतीच्या आधी आपण पुन्हा एकदा रस्त्याने जे आपल्याला जे सुंदर जे बाप्पा दिसले ते बाप्पा आपण कॅप्चर करत निघालेलो आहोत. हा पाचवा गणपती आहे केसरीवाडा, नारायणपेठमध्ये आहे. अ, नारायणपेठेचा याचा टिळकांसोबतचा इतिहास ह्या गणपतीचा आहे. ॲक्च्युली ब्लॉग जास्त मोठा होऊ नये म्हणून मी जास्त काही बोलत नाही आहे. मी तुम्हाला अगदी स्पीडमध्ये जे आपल्याला करता येतील असं दाखवत आहे. तर केसरीवाडाचा तुम्ही आता गणपती पहा, त्याचं तुम्ही दर्शन घ्या, खूप सुंदर आहे. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला तेही तुम्ही मला सांगा. तुम्हाला जर इन डिटेलमध्ये या पाचही गणपतीची माहिती हवी असेल तर कृपया मला तसं कमेंट करून सांगा. मी प्रयत्न करेन प्रत्येक गणपतीसाठी वेगळी व्हिडिओ बनवून ती अपलोड करेल. आणि आत्तापर्यंत तुम्ही सगळ्यांनी खरंच खूप छान मला सपोर्ट दिलात, यापुढे पण तुम्ही देणार आहात मला ठाऊक आहे. जाता जाता आपण आपला सगळ्यांचा लाडका बाप्पा दगडूशेठ हलवाई याचं सुद्धा दर्शन घेणार आहोत. दगडूशेठचं हे मंदिर आहे जे, आणि हे इथे बाप्पा दहा दिवस बसतात. खूप सुंदर त्यांचा या टाईमचा देखावा आहे. आवर्जून इथे तुम्ही भेट द्या. मला जेवढं शक्य झालं, अलाव नसतानाही मी व्हिडिओ काढलेला आहे, कारण राहवलं नाही. तर सांगा मला कमेंट करून, आणि जर आवडला असेल ब्लॉग तर लवकर सगळ्यांना शेअर करा. आजसाठी एवढंच. जय जिजाऊ, जय शिवशंभू. धन्यवाद.